जिल्ह्यामध्ये जवळपास सात हजार कोटीचा एन पी एच्या माध्यमातून घोटाळा झालेला आहे यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकशे तेहतीस भरतीच्या याच्यात सत्तर कोटी रुपये जमा केलेले आहे ज्या कंपनी जे आहे फ्रॉड आहे एम आय एस टी शासनानं त्याला वगळण्यात आलेलं आहे अशा कंपनीच्या माध्यमातून ही नवकर भरती प्रक्रिया होत आहे शेतकऱ्याला वाचवण्यासाठी या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये प्रशासक नेमून या कंपनीच्या एस आय टी चौकशी न्यायालयीन चौकशी विशेष लेखापरीक्षण परीक्षण ई डीच्या माध्यमातून याची चौकशी व्हावं जेणेकरून या जिल्ह्यामध्ये अख्ख्या देशामध्ये यवतमाळ जिल्हा सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्याग्रस्त आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे शेतकऱ्याच्या बँक हिताची जी बँक आहे ती बँक जिवंत राहिलं पाहिजे आज बँक आर्थिक दबगाईत निघालेली आहे आणि कर्मचारी जे आहे त्याच्यातला हजारो कर्मचारी उपासमारीची वेळ येणार आहे आणि जे आता जे कर्मचारी नवीन नियुक्त करणार आहे ते सुद्धा आर्थिक अडचणीमध्ये येणार आहे त्यामुळे आम्हाला शासनावर विनंती आहे आम्ही वारंवार विनंती केलं शासन ही झोप घेत आहे ह्या शासनाकडून कुठल्याही प्रकारची आस आम्ही सोडलेली आहे आमच्याकडे न्यायालयीन जे आहे न्यायालयीन लढाई लड़, लढत आहोत रीट पिटिशन आम्ही दाखल केलेला आहोत या बँकेची सखोल चौकशी होऊन या संचालक अध्यक्ष आणि प्रभारी मुख्य अधिकारी यांना जैलात पाठवल्याशिवाय हे आमची लढाई थांबणार नाही आम्ही शेतकऱ्याच्या हिताची लढाई आहे कुठलाही पक्ष याच्यात आम्ही आळं घेत नाही आहोत आम्हाला या बँकेच्या बँकेचा संरक्षण करायचं आहे हित जोपाचा आहे म्हणून ही लढाई आहे